टायगर ग्रुपच्या माध्यमातून असे समाजसेवा नेहमीच करत असत हे आता माझ्याकडे नऊ तारखेला आल्या निवेदन घेऊन आल्या म्हणले मला कुठंच नाही का माझ्या भरपूर जागेवरती मी फिरून झाले मी दोन हजार सतरापासून हा लढा देते म्हणले पण मला काय कुठं रुजू करून घेत नाहीये तर आयुक्त प्रत्येक वेळेसच मला उडवीचे उत्तर देत तर त्यांनी मला ते निवेदन दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये संभाजीनगरचे आपले प्रदेश कोणते प्रदेश प्रदेश संचालकच सा पत्र होतं त्याच्यामध्ये ह्यांना रुजू करून घ्या म्हणून ते तीन सात दोन हजार पंचवीस ला पत्र आलेलं आहे तरी देखील आयुक्तांनी इतर जाणीवपूर्वक ह्यांना रुजू करून घेतलं नाही ह्यांचा है। मुलगा ज्या शाळेमध्ये संस्थेवरती जात होता तिथून त्याला हाकलून देत होते त्याला तिथून दमदाटी करून तुझं इथं काय काम आहे रे तू कशाला येतो रे म्हणून त्याला तिथून नेहमीच हाकलून द्यायचे बर ते झालं त्याच्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो बघा हे काय विषय का, का रुजू करून घेत नाहीयेत एक तर ते ताई कॅन्सर कॅन्सर फिरित आहे तर ते आयुक्त साहेब म्हणले की सध्या संस्थेवरती जागाच नाहीये कोणच्या जागा झाल्याच्या नंतर करू असे मला पण उडवचे उत्तर द्यायला लागले पण मी त्यांना काय सोडलं नाही सहज नंतर मला माहिती झालं यांचं काहीतरी तोड पाण्याचा विषय तर मी त्यांना जाऊन बोललो तुम्ही तुम्हाला पैसे कुठं खाव हे सुद्धा नाही गेलंय नाही का त्यांनी ह्यांना काहीतरी मागणी केली ती तोडपाणी करण्याचा विषय मी म्हणलं त्यांचं जर आत्मदहन त्यांनी केलं ह्याचं सर्वस्व जबाब जबाबदारी तुम्ही जर घेत असताल तर मी तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी टाकल आमची पूर्ण टायगर ग्रुप संघटना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ हो जाधव मार्गदर्शन उमेश भाऊ मराठवाडा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली मार्ग आम्ही पूर्ण टायगर ग्रुपची आयुक्तांना रत्रंदिवस दिवस ह्याचा फॉलोअप घेऊन आम्ही त्यांना गीतेताईंना न्याय मिळून दिलेला आहे गीते मी आज करणार होते कारण माझ्या मुलाला अनुकंपा तत्वावर नोकरीचे आदेश असून देखील रुजू करून घेत नव्हते सात दोन हजार पंचवीस ला संभाजीनगर वरून आदेश काढले होते की रुजू करून घ्या म्हणून मग रोज माझा मुलगा वसंतनगर परळी वसंतनगर शाळेवर जात होता पण तिथे काही रुजू करून घेत नव्हते ओढीचे उत्तर देत होते मग मी नऊ तारखेला समाज कल्याणला येऊन सांगितलं की बाबा हे रुजू करून काही घेत नाही समाज कल्याणला आल्याच्या नंतर मला तिथले आयुक्त बोलले की थोडस त्यांना काहीतरी हे केल्याशिवाय ते काही रुजू करून घेणार नाहीत मग ते थोड्याशाचा अर्थ मला कळाला मी सांगितलं की माझ्या काहीच कर्ण होत नाही मी दोन हजार सोळा पासन ह्याच्यामध्ये होते आणि मी मला कर्करोग झालेला आहे मी ह्या आजारानं एवढी परेशान असून देखील मी दोन हजार सोळा पासन यांचे वारंवार चकरा मारून मारून मी ऑर्डर काढून आणली होती तरी पण हे रुजू करून घेत नव्हते मग मी नऊ तारखेला आत्मधानाची नोटीस दिली आणि त्या दिवशीच मग मी टायगर ग्रुप अध्यक्ष राकेश भाऊ जाधव यांना पण निवेदन केलं होतं की माझं काही काम होत बी नाही आणि कोणी करतही नाही मला मदत करा म्हणून मग टायगर ग्रुपच्या राकेश भाऊनी मला त्या दिवशीपासून मदत केली त्यांनी समाज कल्याणच्या ऑफिसला जाऊन त्या ह्यांना बोलून हे करून म्हणजे हे केलं आयुक्त साहेबांनी आज ते वी तारखेला त्या शाळेवरून हे केलंय जॉईन करून घेतलंय जॉईन पण कसं करून घेतलंय त्यांनी जे आम्ही त्यांना अर्ज केला होता कि कि की आज आम्हाला रुजू करून घ्या त्याच्यावरच त्यांनी दोन शब्द लिहून दिले की आज आम्ही तुम्हाला रुजू करून घेतला आहे पण त्यांनी काही आम्हाला म्हणजे त्यांचं काय असं लेखी हे दिलेलं नाही आम्ही तुम्हाला दोन दिवसानं दे देतो असं बोलले ते आणि फक्त माझं काम राफीसभूमुळे झालेलं आहे त्याच्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार भेटतो